नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत तब्बल 311 पदांची पर्मनंट भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 9 जून 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. 1,90,800पर्यंत पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या पशुसंवर्धन विभागामार्फत गट अ संवर्गाची पदभरती केली जाणार आहे. एकूण 311 पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही या टेबलमध्ये चेक करू शकणार आहात. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 20 मे ते 9 जून या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये 9 जूनपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तर 12 जूनपर्यंत तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पेमेंट म्हणजेच परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहात. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, जबरदस्त असा पगार या पदांसाठी तुम्हाला दिला जाणार आहे. 60,000 ते 1,90,800 प्रमाणे तुम्हाला हा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील तुम्हाला दिले जाणार आहे. आता यासाठी तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जर मित्रांनो तुम्ही पशुवैद्यकीय शास्त्रातील स्नातकोत्तर पदवी घेतलेली आहे आणि 5 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. मित्रांनो फक्त मुलाखतीद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन जे आहे ते केलं जाणार आहे. मात्र नंबर ऑफ ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज जर जास्त आले तर यामध्ये चाळणी परीक्षा देखील घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो अंतिम निवड जी आहे ती तुमची चाळणी परीक्षा आणि मुलाखत या दोन्हींच्या मार्काच्या आधारे केली जाणार आहे. अर्ज करण्याची पद्धत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन सर्वप्रथम तुम्हाला तुमचं जे खातं आहे ते ऑनलाईन पद्धतीने ओपन करायचं आहे. जर तुम्ही अगोदर तुमची प्रोफाईल बनवलेली असेल ती प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी अपडेट करायची आहे, म्हणजे अद्ययावत करायची आहे. त्यानंतर जे कागदपत्र या ठिकाणी विचारले ते सर्व कागदपत्र अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी अपलोड करावे लागणार आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट त्याची किती साईज असली पाहिजे, हे संपूर्ण डिटेल या टेबलमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. मित्रांनो, संकेतस्थळ तुम्ही बघू शकता www.mpsconline.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी 719 तर राखीव प्रवर्गातील लोकांना 449 रुपये परीक्षा शुल्क पे करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने देखील म्हणजे चलनाद्वारे देखील पे करू शकणार आहात. बाकी संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.